स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची माहिती होणार आहे, कारण आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जे मोफत वर्षाला तीन गॅस सिलेंडर मिळणार होते, आता त्याची पात्रतेचे मेसेजेस जे आहेत ते पात्र महिलांच्या मोबाईलवरती पाठवले जात आहेत आणि ते मेसेज आल्याच्या नंतरच तुम्ही देखील या योजनेस पात्र झाला आहात असं जे आहे ते समोर येतं. तर आता ज्या उर्वरित महिला आहेत त्यांची देखील निवड सुरू आहे आणि जसजशी पात्रतेची निवड संपूर्ण होईल पूर्ण होईल तसतशा प्रकारे ज्या पात्र महिला आहेत त्यांच्या मोबाईल नंबरवरती अशा प्रकारे पात्रतेचे मेसेजेस जे आहेत ते पाठवले जाणार आहेत की तुम्ही देखील या योजनेस पात्र ठरला आहात. आणि ते मेसेजेस कशा प्रकारे असणार आहेत तर तुम्ही इथे पाहू शकता, आपण हा मेसेज पाहत आहोत स्क्रीनवर, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे मेसेजेस तुम्हाला पात्र झाल्याच्या नंतर येणार आहेत की अभिनंदन, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत मोफत वार्षिक तीन गॅस सिलेंडरसाठी आपण पात्र ठरला आहात. आणि बाकीची माहिती जी आहे ती अशा प्रकारे विभागाची महाराष्ट्र राज्य अशा प्रकारे तुम्हाला त्या मेसेजमध्ये मध्ये दर्शवली जाणार आहे. आणि हा मेसेज आला म्हणजे तुम्ही आता या योजनेस पात्र आहात. आता तुम्हाला ही वर्षाला तीन गॅस सिलेंडर्स जे आहेत ते मिळणार आहेत आणि याचे पैसे देखील तुमच्या अकाउंटवरती जमा होणार आहेत आहेत. आणि जर काही महिलांना अद्याप या अशा काही प्रकारचे पात्रतेचे मेसेज जर आलेले नसतील तर चिंता करायची गोष्ट नाही, तुम्हाला देखील तुम्ही देखील पात्र ठराल आणि तुम्ही पात्र झाल्याच्या नंतर तुम्हाला देखील अशा प्रकारचे मेसेज जे आहेत ते तुमच्या मोबाईल नंबरवरती उपलब्ध जे आहेत ते होणार आहेत आणि तुम्ही देखील या योजनेस पात्र होणार आहात. तर अशा प्रकारे तुम्ही जर मेसेज आली तर अशा प्रकारे तुम्ही देखील पात्र होऊ शकता. तर ही होती खरंच महत्त्वाची माहिती अन्नपूर्णा योजनेसंदर्भात आणि तीन गॅस सिलेंडर मिळणे संदर्भात. तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.